Pregnancy tourism thumbnail बघितल्याबरोबरच बऱ्याच लोकांना कुतूहल निर्माण झालं असेल की नेमका हा काय प्रकार आहे. tourism ही एक वेगळी कन्सेप्ट आहे, pregnancy ही एक वेगळी कन्सेप्ट आहे आणि या दोघांना एकत्र घेऊन सचिन सर नेमकं काय सांगणार आहे याबद्दल सुद्धा बऱ्याच लोकांना कुतूहल निर्माण झालं आहे की हा नवीन प्रकार नेमका काय, म्हणजे आपल्या बाळाला नेमका कुठे जन्म द्यायचा यावरून सुद्धा अलीकडील काळामध्ये लोकांमध्ये जो एक नवीन ट्रेंड निर्माण झाला त्याच्या संदर्भात तर काही नाही ना, किंवा प्रेग्नंट महिला टुरिस्ट म्हणून कुठेतरी जात तर नाही ना, ही tourism नेमकी काय भानगड आहे, प्रेग्नंट महिलांच्या संदर्भात ही आहे की अजून काही वेगळं काही आहे, असे एक ना हजार प्रश्न आपल्या मनामध्ये आता निर्माण झाले असतील. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्याचं नाव आहे pregnancy tourism म्हणजे नक्की काय. नमस्कार, मी सचिन अतकरे, Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अलीकडे पेपरमध्ये बऱ्याचशा नवीन गोष्टी वाचायला मिळतात ज्या कधी आपण ऐकल्या नसतील, कधी बघितल्या नसतील, कधी त्याच्याबद्दल वाचलंही नसेल, असं काहीतरी बघायला मिळतं आणि मग आपण त्याच्याबद्दल चांगला आणि वाईट दोन्ही आपले विचार करायला सुरुवात करतो. जेव्हा एखादी केस आपल्याकडे स्टडीसाठी येते, ज्याला केस स्टडी आपण म्हणतो, केस स्टडी केल्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला त्यातलं मिनिंग कळतं. बऱ्याच लोकांमध्ये या केस स्टडी ऑलरेडी होऊन गेलेल्या असतात, आपल्याला खूप उशिरा याचं नॉलेज कळतं. जो ट्रेंड आता अलीकडे परीक्षांमध्ये बदलत चालला आहे त्यामध्ये अशा पद्धतीचे अशा टॉपिकवर प्रश्न हे विचारणं स्वाभाविक आहे आणि अशाच एका टॉपिकला आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सुरुवात करतोय, pregnancy tourism म्हणजे काय. सुरुवात आपण याच्या व्याख्येपासून करू, हे कुठे कुठे होते आपण त्याच्यावर चर्चा करू, यामध्ये कोणकोणत्या देशांमध्ये सध्या pregnancy tourism ही कन्सेप्ट सुरू आहे, का बरं तेच देश निवडलेले आहेत, या सगळ्या मुद्द्यांवर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सुरू करू आपण आजचा व्हिडिओ, तो म्हणजे pregnancy tourism म्हणजे काय. जर आपण बघितलं तर याची जी व्याख्या आहे pregnancy tourism ची ती काय, व्याख्या अशी सांगते की ज्या गर्भवती महिला आहे, ज्या प्रेग्नंट आहे, त्यांनी गर्भधारणेच्या दरम्यान एका विशिष्ट देशामध्ये जायचं आणि त्या विशिष्ट देशामध्ये जाऊन आपल्या बाळाला जन्म द्यायचा, याला pregnancy tourism असं म्हटलं जातं. ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया अलीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आपल्याला दिसते.
या पर्यटनाचा मुख्य उद्देश काय असायला पाहिजे, तर ज्या देशामध्ये किंवा ज्या स्थळी त्या बालकाचा किंवा बालिकेचा जन्म होत असेल त्या देशाचं त्याला सिटिझनशिप मिळतं. काय मिळतं त्याला? नागरिकत्वाचा लाभ होतो. आणि त्यासाठी ही जी कन्सेप्ट आहे ही अलीकडे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या चर्चेला आहे, pregnancy tourism. आता याची आपण संकल्पना बघू नेमकी काय आहे, आर्यांचा याला काही संदर्भ आहे का त्याच्यावर चर्चा करू. China, America, Russia, Singapore, Ladakh भारतामधल्या या ठिकाणी या संकल्पनेचा कसा कसा विस्तार उगम होत गेला त्याच्यावर सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये चर्चा करू. जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांनी पहिल्यांदा Infinity Spardha Pariksha Academy चॅनलवर आले असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा. ही जी संकल्पना आहे ती आत्ताच आपण चर्चा केल्याप्रमाणे महिलांना त्यांच्या गर्भधारणेच्या काळामध्ये विशिष्ट वेळी, जन्माच्या वेळी खास करून विशिष्ट पर्यटन स्थळी, हे पर्यटन स्थळ म्हणजे कुठला तरी देश असेल, त्या देशामध्ये जाऊन त्या देशामध्येच त्या बाळाला जन्म देणे असा त्याचा अर्थ होतो. याची काही कारणं असू शकतात, जसं की एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की तिथल्या देशाचं नागरिकत्वाचा लाभ त्या बाळाला होऊ शकतो. दुसरं, उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधांचा लाभ त्या बाळाला होऊ शकतो किंवा विशिष्ट सामाजिक आणि आर्थिक फायदे जे त्या देशामध्ये जन्म घेतलेल्या व्यक्तींनाच मिळतात ते सगळे लाभ फायदे त्या बाळाला भविष्यामध्ये होऊ शकतात. त्यासाठी pregnancy tourism ही जी कन्सेप्ट आहे ही अलीकडे चर्चेमध्ये आहे. आता भारतामध्ये याचा जास्त विचार अलीकडे व्हायला लागला आणि त्याचं कारणही तसंच आहे, चर्चेत असलेलं कारण ते म्हणजे लडाखच्या संदर्भामध्ये. लडाखमध्ये सध्या pregnancy tourism ची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याचं कारण असं आहे की भारतातल्या बऱ्याचशा महिला ह्या लडाखमध्ये जाऊन आता त्या बाळाला तिथे जन्म देण्याची प्रक्रिया यांनी सुरू केलेली आहे. तर तिथे त्यांचा जन्म झाला तर लडाखचं विशिष्ट पर्यावरणीय, सांस्कृतिक आणि कायदेशीर जे काही लाभ आहे त्यामुळे काही महिलांनी विशेष करून याच क्षेत्राला निवडलेलं आहे. लडाखमध्ये गंतव्यस्थळी बाळाचा जन्म घेणे ही संकल्पना भारत सोबत चीन आणि अन्य देशांच्या नागरिकत्वाच्या पायाभूत सुविधांशी संबंधित असू शकतात. आता याला आर्यांचा नेमका संबंध काय, कुठला ऐतिहासिक संदर्भ यामध्ये आर्यांचा लागू शकतो, आपण त्याच्यावर सुद्धा या व्हिडिओमध्ये चर्चा करू की नेमकं pregnancy tourism आणि आर्य यांचं काही कनेक्शन वगैरे होतं का, नेमकं काय आहे ही कन्सेप्ट, ती सुद्धा आपण बघू. आता आर्यांची टोळी असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा भारतीय उपखंडामध्ये प्राचीन काळात आलेल्या आर्यजनांचा एक असा समूह आहे ज्यांनी वेगवेगळ्या सांस्कृतिक आणि सामाजिक बदलांमध्ये आपल्या जीवनामध्ये योगदान दिलेलं आपल्याला दिसतं. समाजामध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
या बाबतीत जर आर्यांच्या टोळींचा संदर्भ आपण जर घेतला तर आपल्याला प्राचीन कालखंडामध्ये असणाऱ्या ज्या लघुगाथा आहे त्याच्याशी संबंधित आहे असं आपल्याला दिसून येते. खास करून जे ऐतिहासिक ग्रंथ त्या काळामध्ये होते किंवा जे पुरातन वाङ्मय त्या काळामध्ये होतं त्यामध्ये सुद्धा याचा संदर्भ आपल्याला दिसतो. आता याचा आर्यांसोबत नेमका संदर्भ कसा आहे तर थोडासा संबंध हा अडचणीचा आहे असं आपल्याला अभ्यास केल्यानंतर दिसून येतो. जसं आधुनिक काळातली जरी ही संकल्पना असली तरी आर्यांचा संबंध प्राचीन ऐतिहासिक संबंधामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये असल्याचं दिसून येते. काही इतिहासकार असे म्हणतात, काही संशोधकांचं असं म्हणणं आहे की प्राचीन काळामध्ये ज्या वेगवेगळ्या सामाजिक संस्कृती उदयाला आल्या त्या जातीय आधारावर असतील, धार्मिक आधारावर असतील, सांस्कृतिक गटांच्या आधारावर असतील किंवा विशिष्ट स्थानांवर असतील, विशिष्ट गंतव्य स्थळावर असतील, तर गर्भधारणेच्या संदर्भामध्ये सुद्धा त्याच्यात लिहिलेलं आहे की या ठिकाणी बाळाने जर जन्म घेतला तर त्या बाळावर अशा अशा प्रकारचे संस्कार हे होऊ शकतात, अशा अशा प्रकारच्या कल्चरमध्ये त्याची वाढ होऊ शकते. परंतु हे खरं 100% आहे या बाबतीत मात्र इतिहासकारांमध्ये एकमत नाहीये, त्याच्यामध्ये अजूनही एक स्पष्टता आपल्याला दिसून येत नाही. आता हा जो टॉपिक आहे pregnancy tourism हा MPSCच्या परीक्षांमध्ये विचारला जाऊ शकतो. एक तुम्हाला एक इथे स्लाइड दिसत असेल, आपली एक PSIRची बॅच लॉन्च होते इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर, ऑप्शनल आहे, राज्यशास्त्र आंतरराष्ट्रीय संबंध. सर्वात जास्त गुण मिळवून देणारा हा घटक असल्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी सध्या या विषयाकडे जात आहे. ज्या विद्यार्थ्यांना याचा ऑप्शनल लावायचा असेल त्यांनी या नंबरवर कॉल करू शकता. आपण आपल्या टॉपिककडे परत येऊ. याला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संदर्भ हा नेमका कसा आहे? pregnancy tourism चा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संदर्भ हा दोन प्रकारे आहे. एक आंतरराष्ट्रीय मध्ये आणि आधुनिक संदर्भामध्ये तो जास्त लागू होतो, जिथे लोक हा विचार करतात या tourism मध्ये नागरिकत्व, आरोग्य सुविधा आणि आंतरराष्ट्रीय कायदा यांचा विचार हा मोठ्या प्रमाणामध्ये करतात. आर्यांच्या जर सांस्कृतिक संदर्भामध्ये आपण जर बघितल्या तर त्या आर्य लोकांच्या असणाऱ्या विशिष्ट प्रथा, त्यांच्या विशिष्ट परंपरा, त्यांच्या सामाजिक संकल्पना ह्या त्या काळातल्या भिन्न आहेत आणि तिथे तशा संकल्पना आपल्या नवजात अर्भकावर याव्या, त्या मुलाला भविष्यामध्ये त्याचा फायदा व्हावा त्यासाठी सुद्धा ही संकल्पना वापरली जाऊ शकते. परंतु प्रत्यक्ष संबंध असण्याची शक्यता सुद्धा तिथे जरतरमध्ये आहे. निष्कर्ष जर या ओव्हरऑल वरवरच्या डिस्कशनमध्ये आपण बघितला तर याची व्याख्या काय होईल? pregnancy tourism म्हणजे गर्भवती महिलांनी विशिष्ट स्थळी जाऊन तिथे बाळाला जन्म देण्याची संकल्पना आहे, जी मुख्यतः आधुनिक काळामध्ये संकल्पना आहे. आर्यांच्या टोळीशी डायरेक्ट संबंध असण्याची शक्यता कमी जरी असली तरी सुद्धा आधुनिक काळामध्ये आर्यांच्या ऐतिहासिक संदर्भामध्ये वेगवेगळ्या ऐतिहासिक सांस्कृतिक वाङ्मयामध्ये याचा समावेश हा केलेला दिसतो. आता या संदर्भात आपण थोड्या केस स्टडीज करू.
ओके, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता आपण सेकंड पार्टकडे येतो व्हिडिओच्या. या सेकंड पार्टमध्ये आपण बघू की कोणकोणत्या केस स्टडीज यामध्ये आपण सांगू शकतो, एक्सप्लेन करू शकतो आणि ही कन्सेप्ट अजून जास्त प्रमाणामध्ये आपल्याला समजू शकते. पहिली सगळ्यात महत्त्वाची आहे UAEच्या संदर्भामध्ये, संयुक्त अरब अमिरात याच्या संदर्भामधली ही कन्सेप्ट आहे. चीन नागरिकत्व लाभ घेण्याच्या संदर्भातली ही महत्त्वाची एक केस स्टडी आहे. परिस्थिती काय आहे पहिल्यांदा ते आपण समजून घेऊ. 2010च्या दशकाच्या सुरुवातीला चीनमधल्या अनेक नागरिकांनी UAE मध्ये जाऊन बाळाला जन्म देण्याचं प्रमाण हे अचानकपणे वाढलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्याचं मुख्य कारण असं होतं की जर त्या बाळाने UAE मध्ये जर जन्म घेतला, संयुक्त अरब इमारतमध्ये जर त्यांनी जन्म घेतला, अमिरातीमध्ये जन्म घेतला, तर त्या बाळाच्या मातेला, तिच्या मुलाला ह्या UAEच्या नागरिकत्वाचा लाभ मिळण्याची शक्यता ही सगळ्यात जास्त आहे. आणि यासाठी प्रक्रिया आहे की काय प्रक्रिया होती की गर्भवती महिलांना जर UAE मध्ये जायचं असेल तर त्यांनी त्यासाठी एक विशेष व्हिसा मिळवला आणि येथे जन्म दिल्यानंतर त्यांचे जे मुलं होते त्या मुलांना UAE नागरिकत्वाचा लाभ जो आहे तो मिळाला. त्यामुळे एक चीनसाठी महत्त्वाची घटना घडली की चीनच्या नागरिकांना UAE मध्ये पहिल्यांदा राहण्याची आणि काम करण्याची संधी ही मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध झालेली बघायला मिळते. अत्याधिक प्रवृत्त कारण सुद्धा काय होतं, जे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे असं आहे की UAEनी काय केलं, 2019 मध्ये त्यांच्या नागरिकत्व कायद्यामध्ये सुधारणा केली. त्यामुळे काही विशिष्ट अटींचं पालन केल्यानंतरच त्यांना नागरिकत्वाची संधी जी आहे तिथे मिळवली आणि या संधीमुळेच UAE मध्ये pregnancy tourism ही जी कन्सेप्ट आहे ही अलीकडे वाढायला दिसते आपल्याला. मित्रांनो, इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर TET 2024 साठी एक गुरु बॅच सुरू झालेली आहे. जी एक नवीन बॅच दुसरी 26 सप्टेंबर 2024 ला सुरू होते. ज्यांना ॲडमिशन्स घ्यायचे आहेत त्यांनी या नंबरवर कॉल करू शकतात. आता यामध्ये दुसरी केस स्टडी आहे अमेरिकाच्या संदर्भामध्ये. अमेरिकेमध्ये गर्भवती महिलांचं पर्यटन, pregnancy tourism ज्याला आपण म्हणतो, हे अलीकडे वाढलेलं आपल्याला दिसतं. अमेरिका हे pregnancy tourism चं सध्याच्या सिच्युएशनमध्ये जगातलं एक सगळ्यात महत्त्वाचं केंद्र आहे, विशेषतः चीनी आणि रशियन महिलांसाठी. अमेरिकेमध्ये गर्भवती महिलांनी जन्म दिल्यानंतर त्यांचं बाळ हे आपोआपच अमेरिकेच्या नागरिकत्वाचा लाभ घेते आणि ते अमेरिकन नागरिकत्व कायद्यानुसार आहे. आता ही प्रक्रिया काय, तर त्यासाठी सेम व्हिसा त्यांना मिळवावा लागतो. मिळवल्यानंतर प्रायव्हेट हॉस्पिटल क्लिनिकल्समध्ये त्यांना गरोदरपणाची देखभाल, ट्रीटमेंट ही पूर्ण कंप्लीट करावी लागते आणि जन्म तिथे त्या बाळाचा जर झाला त्या हॉस्पिटलमध्ये, त्या क्लिनिकमध्ये, तर त्याला आपोआप अमेरिकेचं नागरिकत्व प्राप्त होते आणि काही वेळानंतर मग त्यांची जी फॅमिली आहे ती अमेरिकेमध्ये इमिग्रेशन व्हायची जी प्रोसेस आहे ती स्टार्ट करते. अत्याधिक प्रयुक्त कारण जर असं बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं अमेरिकन नागरिकत्व मिळणं, जे की एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सिटिझनशिप ऑफ अमेरिका सगळ्यात मोठी कन्सेप्ट आहे ती. त्यामुळे अमेरिकेमध्ये जर तो नागरिक झाला, स्थायी झाला, तर त्याला अमेरिकेतल्या उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा मिळतात, त्याला शिक्षण मिळतं, अमेरिकेच्या जीवनशैलीचा लाभ होतो. त्यामुळे बरेच सारे कुटुंब जे आहेत ते याचा वापर सध्या अलीकडे करताना दिसतात. तिसरी केस स्टडी आहे मलेशिया आणि सिंगापूरच्या संदर्भामध्ये. केस स्टडी काय पहिल्यांदा ते समजून घ्या की मलेशिया आणि सिंगापूर या दोन देशांचा विचार केला तर इथे सुद्धा pregnancy tourism चं ट्रेंड सध्या अलीकडे मोठ्या प्रमाणात सुरू आहे असं आपल्याला बघायला मिळतं. खास करून कोणत्या देशातून? चायनीज, इंडोनेशियन आणि फिलिपिन्स नागरिकांनी या दोन देशांची निवड केलेली आहे pregnancy tourism साठी. कारण काय, तर मलेशिया आणि सिंगापूरमध्ये सुरुवातीला विशेष प्रवास विजा प्रसन्न त्यांना प्राप्त करून घ्यावा लागेल, स्थानिक हॉस्पिटलमध्ये चेकअप करायचं, ट्रीटमेंट करायची. विशेष त्यांना काय मिळणार? उत्तम आरोग्य सेवा मिळतील, कमी खर्चात उपलब्ध आहे सिंगापूरमध्ये. त्यामुळे आंतरराष्ट्रीय गर्भवती ज्या महिला आहेत त्यांना या देशाचं सुद्धा आकर्षण झालेलं आहे. आता येऊ आपण आपल्या देशामध्ये की नेमका आपल्या देशात ही कन्सेप्ट काय आहे. तर यामध्ये भारतामधलं लडाख जे आहे या क्षेत्रातलं अलीकडे वाढलेलं pregnancy tourism. भारतामध्ये लडाख क्षेत्रामध्ये हा एक विशिष्ट प्रकारचा अभ्यासाचा विषय आता अलीकडे अभ्यास करताना आपल्या लक्षात येईल, जिथे आपल्याला बघायला येतं की काही गर्भवती महिला ह्या बाळांना जन्म देण्यासाठी खास करून लडाखची निवड करतात. प्रक्रिया काय आहे की गर्भवती महिलांनी तिथे यायचं, ज्यामध्ये त्यांना स्थानिक आरोग्य सुविधा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नागरिकत्वाचा लाभ घेण्याचा विचार त्यांचा तिथे होऊ शकतो. पण मेन कारण काय लडाखचं? लडाख क्षेत्रामध्ये आवश्यक आरोग्य सुविधा आणि काही विशिष्ट प्रशासनिक कायदेशीर अटींमुळे काही गर्भवती महिलांनी तिथे बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेतला आहे. ही एक महत्त्वाची केस स्टडी लडाखच्या बाबतीत आपण सांगू शकतो. टोटल जर निष्कर्षावर पोहोचलो आपण, कन्क्लुजनवर जर आपण पोहोचलो या सगळ्या कन्सेप्टमध्ये, तर आपल्याला असं दिसेल की pregnancy tourism ही जी कन्सेप्ट आहे अलीकडे वेगवेगळ्या देशांमध्ये सध्या ट्रेंड म्हणून सुरू आहे. काय म्हणून सुरू आहे? ट्रेंड म्हणून. प्रत्येक देशाचे स्थानिक कायदे वेगवेगळे आहे आणि त्या स्थानिक कायद्यानुसार त्या देशांमध्ये असणाऱ्या आरोग्य सुविधा, त्या देशांमध्ये मिळणारं नागरिकत्वाचं प्रमाण, त्या देशांमध्ये असणारं सुखसोयीचं प्रमाण याला आकर्षित होऊन महिलांनी त्या देशामध्ये आपल्या बाळाला जन्म देण्याचा विचार हा अलीकडे सुरू केलेला आपल्याला दिसतो. आंतरराष्ट्रीय वाणिज्य आणि इमिग्रेशन प्रक्रियेवर त्याचा प्रभाव पडतो खूप मोठ्या प्रमाणावर. त्यामुळे हा जो प्रकल्प आता अलीकडे आपल्याला बघायला मिळतो तो यासाठीच किंबहुना महत्त्वाचा आहे. मित्रांनो, असे व्हिडिओज आपण इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलला आपण टाकत असतो. तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनल आपला आहे, आपलं एक टेलिग्राम चॅनलवर आहे, ज्याच्या तुम्हाला जर याच्या नोट्स पाहिजे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला त्याच्या नोट्ससुद्धा याच्यावर मिळतील. असेच व्हिडिओ आपण दर्जेदार व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.